आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
घबकवाडी, तालुका वाळवा येथील हनुमान मंदिर येथे महाराष्ट्र शासन वाळवा तालुका कृषी विभागाच्या वतीने कृषी संजीवनी पंधरवड्याचे आयोजन घबकवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच संगीता माणिकराव घबक यांच्या अध्यक्षतेखाली चर्चा व मार्गदर्शन सत्र संपन्न झाले. शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने कृषी सहाय्यक RM Bhambure यांनी शेतकरी बांधवांना फायदेशीर असलेल्या कृषीविषयक योजनांची सविस्तर माहिती सांगितली. प्रत्येक शेतकरी यांनी 25 जुलै अखेर आपल्या शेतात असलेल्या पिकांचा पीक विमा उतरवला पाहिजे. शासनाच्या नियमानुसार लागवड व खतांची मात्रा द्यावी व योग्य त्या प्रमाणात व पद्धतीने औषधांची फवारणी घ्यावी, म्हणजे पिकांच्या वाढीसाठी व अधिक उत्पादन होण्यास मदत होईल असे सांगितले. यावेळी गावचे माजी सरपंच संजय कदम, ग्रामपंचायत सदस्य दीपकराव खोत, सुनील भारती, संभाजी कदम, प्रकाश कदम, विनायकराव कदम, प्रताप उर्फ भाऊसाहेब घबक, राहुल मुळीक, जालिंदर कदम, बाबासो भारती, गोविंद घबक, बाबासो घबक, माणिक कदम, दत्तात्रय डंगाने, शंकर खोत यांच्यासह अनेक ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते. शेवटी आभार अमित घबक यांनी मानले. अजित कदम, सौरभ कदम यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले.
नमस्कार, मी RM Bhambure, कृषी सहाय्यक, सुरूल ओझर्डे घबकवाडी. दिनांक 17 जून ते 1 जुलै या कालावधीमध्ये कृषी संजीवनी सप्ताह हा प्रत्येक गावात घेण्यात येतो. तर आज आपल्या गावामध्ये 26/6/2024 या रोजी आपण या घबकवाडीमध्ये हा संजीवनी सप्ताहाचा कार्यक्रमाचं आयोजन केला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे, तर आपल्या गावामध्ये सोयाबीन क्षेत्र भरपूर आहे. या क्षेत्रामध्ये सोयाबीनचं उत्पादन वाढवण्यासाठी कोणत्या औषधाचा वापर करायचा याची माहिती मी तंतोतंत तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचा वापर तुम्ही तुमच्या शेतात केल्यानंतर आपलं उत्पादन वाढ होणार आहे आणि त्याचा फायदा आपणालाच होणार आहे. या संजीवनी सप्ताहातील सर्व सप्ताहामध्ये या तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांनी आपला फायदा करून घ्यायचा आहे. तसेच आता सोयाबीन पिकामध्ये जे विविध किडींचा किंवा रोगाचा किंवा पावसाचा अति पाऊस झाल्यामुळे, कमी पाऊस झाल्यामुळे नुकसान होते. ते नुकसान होऊ नये म्हणून विमा हा प्रत्येक आवश्यक बाब आहे. प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या खरीप हंगामातील पीक विमा उतरला पाहिजे. त्यासाठी 15 जुलै 2024 ही अंतिम तारीख आहे. फक्त 20च दिवस राहिले आहेत. या 20 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांनी CS सेंटरमध्ये जाऊन 7/12 खाते उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक इत्यादी कागदपत्र जमा करून आपला पीक विमा करून आपल्या पिकाचे विमा उतरवला पाहिजे. जर आपल्या भविष्यात नुकसान झालं तर आपल्याला विमा आपल्याला मिळतो. धन्यवाद.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.